नमस्कार, सखोल न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असणाऱ्या सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि डिजिटल मीडिया परिषदेची सभासद नोंदणी संदर्भात दिनांक सत्तावीस मार्च रोजी सर्किट हाऊसमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. दरम्यान जिल्ह्यातील वृत्तपत्रांमधील तसंच डिजिटल मीडियामधील पत्रकारांनी लवकरात लवकर सभासद नोंदणी करून भरघोस प्रतिसाद द्यावा असं आवाहन मराठी पत्रकार परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष शिवराज काटकर यांनी केलंय. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे पश्चिम महाराष्ट्राचे विभागीय सचिव चंद्रकांत क्षीरसागर, जिल्हा पत्रकार संघाचे सचिव प्रवीण शिंदे, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे जिल्हाध्यक्ष गणेश मानस, डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य कार्यकारिणी सदस्य तानाजीराजे जाधव, डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे, कार्याध्यक्ष मोहन राजमाने, जिल्हा सरचिटणीस प्रकाश सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष अक्रम शेख, जिल्हा उपाध्यक्ष मोहसिन मुजावर, जिल्हा चिटणीस नासिर सय्यद आदी पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया.
केटरर आता एवढं मोठं करायचं म्हणजे जेवण चांगलं पाहिजे.
केटर चांगला दोन वेळचं जेवण करायचं आपल्याला करावं लागेल किंवा स्मारक शांतिनिकेतन तिथपर्यंत येणार, तिथं त्याचं स्वागत आपली सगळी माणसं करणार, तिथनं संमेलन स्थळावर घेऊन जाणार.
चालत नाही.
मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि सांगली जिल्हा डिजिटल मीडिया परिषदेच्या पदाधिकाऱ्यांची आज एक बैठक सांगलीमध्ये पार पडली. त्यामध्ये परिषदेच्या आदेशाप्रमाणे परिषदेचे सभासद म्हणून जिल्ह्यातील या दोन्ही संघटनांच्या पदा सदस्यांची नोंदणी करण्याचे काम हाती घेण्यात येणार असून युद्ध पातळीवर पाच एप्रिलपर्यंत ही मोहीम पूर्ण करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. या मोहिमेला जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी, डिजिटल मीडियाच्या संपादक आणि पत्रकारांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद द्यावा. आपले तालुक्याचे पदाधिकारी आणि जिल्ह्याचे पदाधिकारी आपल्याशी संपर्क साधतीलच, त्यांच्याशी संपर्क साधून परिषदेची या वर्षीची असलेली वार्षिक वर्गणी भरून सभासद नोंदणी करावी असे आवाहन करतोय. पाच एप्रिलपर्यंत ही नोंदणी चालणार आहे, तोपर्यंत या नोंदणीसाठी भरघोस प्रतिसाद द्यावा आणि अंतिम यादी फायनल झाल्यानंतर पदाधिकाऱ्यांच्याकडून नावांची शिक्कामोर्तब करून त्या यादीनुसार या जिल्ह्याची यादी निश्चित करून ती यादी परिषदेकडून मंजूर करून आणण्यात येणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर तातडीने प्रतिसाद देऊन आपली वर्गणी भरावी आणि तालुका आणि जिल्हा संघाला सहकार्य करावे असे मी या जिल्ह्यातील सर्व पत्रकारांना आवाहन करत आहे.